Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
त्यांच्या सोबत किंवा raj thackeray जेव्हा इथं आले त्यावेळेस त्यांच्याबरोबर मनसेचे नेते होते. आता जर आपण पाहिलं तर राज ठाकरेंची गाडी इथं आलेली आहे आणि raj thackeray इथं मीनाताई मासाहेबांच्या पुतळ्याच्या इथं आलेले आहेत. raj thackeray प्रतिक्रिया देतात का हे बघणं महत्त्वाचं आहे. अविनाश अभ्यंकर त्या गाडीतनं उतरलेले आहेत. raj thackeray मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याच्या इथं जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्टेडी स्टेडी ठेव, स्टेडी ठेव.
ये केबल थोड़ा खींचना, केबल को थोड़ा खींच. लूज लूज लूज.
त्याची त्याची वायर सोडा, त्याची वायर सोडा.
अरे छोड़ ना, बूम का विजुअल्स कौन मेरे पास विजुअल्स नहीं, बूम नहीं है उसके पास.
तर raj thackeray आता पोलिसांकडनं माहिती घेत आहेत नेमकं काय झालेलं आहे. इथं पोलीस बंदोबस्त आहे, पोलिसांचा मगासपासूनचा बंदोबस्त आहे. काही पोलीस इथं दोन्ही बाजूला आहेत, परिसरामध्ये सुद्धा आहे आणि तपास सुद्धा सुरू आहे. माजी महापौर महादेव देवळे आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. राज ठाकरेंनी प्रतिक्रिया द्यायला नकार दिलेला आहे, पण त्यांनी इथं येऊन पुढे टर्न मारतील, टर्न मारतील, टर्न मारतील.
रोहन भाऊ.